नमस्कार. आता पोलीस कंप्लेंट तर झालेली असते. दा जानकी घरी येते आणि ऋषिकेशशी बोलत असते. ऋषिकेशला सांगते ते दागिने काही करून मिळाले पाहिजेत. ऋषिकेश आणि जानकी दोघंही देवी आईची प्रार्थना करतात की देवी आई, आमचे ते खानदानी दागिने लवकरात लवकर मिळू दे. दुसऱ्या दिवशी जानकी ही महादेवाच्या मंदिरात येते आणि महादेवाला म्हणते, ए महादेवा, असा काहीतरी चमत्कार कर की मला ते आमचे दागिने सापडू दे. आमचे ते दागिने सापडले पाहिजेत. ते माझ्या आईंची आठवणी आहेत ते दागिने. खरंच काहीतरी कर, पण ते आमचे दागिने सापडले पाहिजेत. तेवढ्यात महादेवाच्या पिंडीवरचा नाग हा तिथून बाहेर येतो आणि आता तो पुढे पुढे जात असतो, त्याच्या मागे ही जानकी जात असते. जानकी मनात म्हणते, हा नाग मला कुठे घेऊन चालला आहे? आणि नाग पुढे आणि जानकी मागे असे जात असतात. ज्या कुंडीमध्ये ऐश्वर्याने दागिने लपवलेले असतात त्या कुंडीवर तो नाग येऊन बसतो आणि आता जानकीला कळत नाही नक्की काय चाललंय ते. हा नाग देवता मला काय सांगण्याचा प्रयत्न करते. आणि आता नाग तिथून जाताना ती कुंडी पडते आणि ती कुंडी फुटते आणि त्यातून ते दागिने बाहेर येतात. आता जानकी बघते तर त्यात दागिने असतात. जानकी उघडून बघते तर पटकन ते दागिने घेते. आता दागिने मिळाले म्हणून जानकीला खूपच आनंद होतो. जानकी विचार करते की आईंचे हे खानदानी दागिने इथे कसे आले असणार. पोलीस म्हणाले होते की नक्कीच तुमच्या घरच्यांनी कोणीतरी चोराला मदत केली आहे, चोर तर शोधून काढला पाहिजे. म्हणून दागिने सापडले हे जानकी घरात कोणालाच सांगत नाही, फक्त ती सौमित्राला सांगते. सौमित्राला आता आनंद होतो की दागिने सापडले म्हणून. पण आता सौमित्रा आणि जानकी प्लॅन करतात. जानकी म्हणते, आपण आहे तशीच कुंडी परत ठेवायची आणि तो चोर नक्की यातले दागिने घ्यायला तिथे येणार आणि मग आपण त्याला रंगेहात पकडायचं. आता जानकी आणि सौमित्राचा हा प्लॅन असतो. जानकी आता रणदिव्यांच्याच घरी थांबते नानांसोबत. नानांच्या सोबत मी आज थांबते, नानांना टेन्शन आलं आहे असं सांगते ऐश्वर्या आणि सारंगला. पण मूर्खा सारंग आणि ऐश्वर्याला समजत नसतं की हा त्यांच्यासाठी जानकी आणि सौमित्राने आखलेला ट्रॅप असतो. संध्याकाळ होते, रात्रीच्या वेळेस ऐश्वर्या आणि सारंग कोणी बघत नाहीये या संधीचा फायदा घेऊन त्या कुंडीजवळ येतात. आता ऐश्वर्या म्हणते, कोणती कुंडी नक्की होती मला आठवत नाहीये, पण त्या कुंडीजवळ मी गुलाबाचं झाड ठेवलं होतं. तर सारंग म्हणतो, अहो ही काय, ही कुंडी आहे ती, हे बघा इथेच गुलाबाचं झाड आहे. ऐश्वर्या म्हणते, हा हा हीच कुंडी, काढा पटापट त्यातली माती काढा, मातीच्या खाली लपवले आहेत मी, माती काढा. आता दोघं मिळून ती माती काढत असतात, माती काढत असतात काढत असतात पण त्याचे दात त्यांना काही दागिने सापडत नाहीत. आता ती लोकं माती काढत असताना तिथे टाळ्या वाजवत जानकी आणि सौमित्र येतात. आता मात्र ऐश्वर्या आणि सारंग हे रंगेहात पकडले गेलेले असतात. आता जानकी जाऊन ऐश्वर्याच्या सटासट कानाखाली वाजवते आणि सौमित्र सारंगच्या. जानकी म्हणते, लाज नाही वाटली तुम्हाला? तुम्ही दागिने चोरून इथे कुंडीत लपवून ठेवलात. तुम्हाला काय वाटलं आम्हाला कळणार नाही? अरे देवी आईच्या आशीर्वादाने ते दागिने कधीच आमच्याकडे आले आहेत. दागिने जिथे जायचे होते तिथे ते सुखरूप गेलेले आहेत. तुम्हाला ते कधीच मिळणार नाहीत. पण तुम्ही आपल्या घरातच चोरी केलीत, लाज नाही वाटली? सौमित्र भाऊजी, आत्ताच्या आत्ता पोलिसांना फोन लावा आणि या दोन चोरांना आत्ताच्या आत्ता पोलिसांच्या ताब्यात द्या. आता मात्र सारंग आणि ऐश्वर्या घाबरतात. सारंग तर जानकीचे पाय धरतो, वहिनी चुकलं माझं, प्लीज माफ कर, मला असं करायचं नव्हतं, हे ऐश्वर्याने मला करायला सांगितलं. ऐनवेळी सारंग सगळं ऐश्वर्यावर ढकलतो. ऐश्वर्या म्हणते, सारंग काय बोलताय तुम्ही हे? यात तुमचा पण तेवढाच हात आहे. आपण दोघांनी मिळून चोरी केली आहे, त्यामुळे शिक्षा दोघांनाही मिळणार. सौमित्र म्हणतो, सारंग तू कितीही माफी माग पण तुझी गय केली जाणार नाही. तू खूप चुका केल्या आहेस, तुला आता माफी नाही. तुम्हाला आता जेलची हवा खायला लावणार आम्ही हे नक्की. आता आवाज ऐकून घरातले सर्व बाहेर येतात. अवंतिका म्हणते, काय या दोघांनी चोरी केली होती? नानांना देखील ते ऐकून मोठा धक्काच बसतो. आता नाना म्हणतात, यांना पोलिसांच्या ताब्यात द्या. जानकी म्हणते, हो नाना, यांना पोलिसांच्या ताब्यात देणार हे नक्की. आता शेवटी जानकीने खरे दागिने आपले मिळवून ऐश्वर्या आणि सारंगला जन्माची अद्दल घडवली आहे. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.